नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र पुशांत दहीकर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते की नांगरणीचा सुवर्णकाळ, रजतकाळ, ताम्रकाळ आणि मृदाकाळ कुठला. तर शेतकऱ्यांनो, आपण कपाशी असेल, ज्वारी असेल, मक्का असेल, गहू असेल, चणा असेल, इतर कुठलाही पीक असेल, काढून झाल्यानंतर पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च हा जो नांगरणीचा सर्वोत्तम सुवर्ण काळ आहे. त्यानंतर पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल हा रजत काळ आहे. त्यानंतर पंधरा एप्रिल ते पंधरा मे हा ताम्रकाळ आहे आणि मृदा काळ म्हणजेच पंधरा मे ते पंधरा जून हा काळ म्हणजेच मृदा काळ. तर हे मी तुम्हाला का बरं सांगितले, कारण बघा, जमिनीला जितका जास्त तुम्ही उन्हामध्ये तापवणार, आराम देणार, तितकाच तिच्या सुपीकतेमध्ये, तिच्या गुणधर्मांमध्ये बदल होत जातो. पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या दरम्यान आणि पंधरा फेब पंधरा एप्रिल या कालावधीपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी तुमची नांगरटी करून घेतलेली आहे, केली नसेल तर करून घ्या. कारण बघा, जे काही शत्रू किडी असतात, शत्रू किडी आपल्या जमिनीमध्ये आपल्या पिकाच्या माध्यमातून ते असतात. ते त्यांचा त्यांची अंडी, जे त्यांचा कोश आहे ते आपल्या जमिनीमध्येच राहतात ना. तर जितका जास्त जमिनीला आराम मिळणार, जितका जास्त सूर्यप्रकाश जमिनीला मिळणार, तितक्याच त्या वेगाने ते शत्रुकिडीचे अंडी, कोश, जे काही आपल्या पिकामध्ये बुरशी वगैरे आहे ती बुरशी नष्ट होतो आणि आपल्या पिकाला उष्णतेमुळे चांगला वापसा, चांगली सुपीकता आणि जमिनीमध्ये जो काही का पालापाचोळा वगैरे राहतो तो उत्तम प्रमा उत्तम प्रकारे तो कुजून जातो. आणि तो कुजवण्यासाठी शेतकऱ्यांनी जेव्हा पाऊस पडतो, पहिला पाऊस पडतो, पहिला पाऊस पडल्यानंतर आपल्याला दुकानामध्ये डिकम्पोजर मिळतो. तर तुमच्या शेतामध्ये डिकम्पोजर हा नक्की फवारा. डिकम्पोजर फवारल्यामुळे तुमच्या शेतामध्ये जे काही आहे, जे पराटीचे का पालापाचोळा असेल किंवा इतर कुठल्याही पिकांचा पालापाचोळा असेल, तो जो आहे तो उत्तम प्रकारे खतामध्ये रूपांतरित होतो. आणि तुमचा शेणखतसुद्धा कुजलेला नसेल तर तुम्ही शेणखतामध्ये सुद्धा डिकम्पोजर फवारला किंवा टाकून दिला तर त्याचा उत्तम प्रमाणात आपल्या अशा या मातीसारखा खत तयार होतो उत्तम प्रमाणे.
तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण शेतकऱ्यांनी केल्या तर आपल्याला त्याचा चांगला फायदा भेटतो. आणि शेतकऱ्यांनी एक विनंती करतो की तुम्ही तुमचा जो पीक असेल त्याचे अवशेष काला म्हणजे जे पराडी असेल, पराडी काढल्यानंतर ती जाळू नका. इतर कुठलंही पीक असेल ते जाळू नका, कारण जाळल्यामुळे ज्या ठिकाणी आपण आपला पिकाचे अवशेष जाळतो त्या ठिकाणामधले सूक्ष्मजीव जे असतात जमिनीमधले ते सूक्ष्मजीव मरून जातात. ते मरून ते मरून गेल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये सुपीकता ही कमी होत जाते, कारण आपल्या जमिनीत स्वतःचं अन्न स्वतः करण्याची जी प्रक्रिया आहे ती काही प्रमाणामध्ये कमीशी होतो. त्यामुळेच आपली जमीन जी आहे ही खूप काळी म्हणजे खूप कडक येतो. कडक जमीन ह्या अशा छोट्या अशा आपल्या दुर्लक्षित प्रमा गोष्टींमुळे होतो. आणि अतिरासायनिक खतांचा वापर हा कमी करा. आणि शेतकऱ्यांनी जितकं होऊ शकते तितका तुमचा जो पीक आहे तो जमिनीलाच द्या, म्हणजे तो जमिनीमध्ये गाडून टाका, तो रोटावेटरच्या मदतीने बारीक करून घ्या. बारीक करून झाल्यानंतर तुम्हाला वाटत असेल तर पाणी द्या, पाणी झाल्यानंतर नांगरटी करा, नांगरटीमध्ये पण चांगलं मदत होईल. आमच्या शेतामध्ये आम्ही तीन चार वर्षापासून त्या गोष्टी करत आहोत ना, त्यामुळे आमच्या जमिनीमध्ये नांगरटी बघा किती हलक्या प्रमाणामध्ये होत आहे, म्हणजे मोठे मोठे ढे दगड वगैरे निघत नाही आहेत, कारण जमिनीमध्ये त्या पद्धतीने त्या पद्धतीची सुपीकता अजूनसुद्धा आहे. तर शेतकऱ्यांनी त्या गोष्टी करा, कारण त्या स्वतः गोष्टी मी आमच्या शेतामध्ये अप्लाय केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा झालेला आहे. परत एन एन पी के म्हणजे नत्र स्फुरद पालाश मिळवणारे जे काही सूक्ष्मजीव आहेत, आपल्याला खत बायो फर्टिलायझर्स मिळतात, ते बायो फर्टिलायझर्ससुद्धा तुम्ही आपल्या शेतामध्ये अप्लाय करा, कारण त्याचासुद्धा आपल्याला उत्तम असा फायदा भेटतो. तर या प्रकारे ही छोटीशी माहिती मी तुम्हा शेतकऱ्यांना दिलेली आहे, तर ही नक्की तुमच्या कामाची ठरेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.